हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ दुपार सर्वांना. दुपारची वेळ आहे आणि आजच्या ब्लॉगची सुरुवात दुपारपासून झालेली आहे. आजचा वार आहे शनिवार आणि ताईंनो, हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप उशिरा येतो आहे. सध्या आपले जे व्हिडिओ आहेत ना, तर ते थोडे लेट येत आहेत आणि मी तुम्हाला ना दररोज वार आणि टायमिंग सांगतच असते. तर इकडे ना आयुष भात्यान आणायला गेला होता. आता भात्यान म्हणजे काय? भात्यान वेगळं आणि गवत वेगळं. भात पिकल्यानंतरचं जे गवत वाळलेलं असतं त्याला भात्यान म्हणतात आणि वाळकं जे गवत आहे, जे असंच येतं आपण गुरांना घालतो ते गवत. तर आता हे कशासाठी पाहिजे? तर ताईंनो, आंबे आपले काढलेले आहेत झाडावरनं, तर तेच आपल्याला पिकवायचे आहेत, पिकत घालायचे आहेत. तर वेळच मिळत नाही आहे. आज हे काम करू, उद्या ते काम करू, रोज ठरवून ठेवते, पण ठरवल्याप्रमाणे काहीही होत नाही आहे. सध्या शेड्यूल जे माझं आहे पूर्णपणे चेंज झालेलं आहे. आता जसं जसे दिवस सरतील तसे तशी शाळा चालू होईल आणि मग शाळा चालू झाल्यानंतर आपलं जे रुटीन आहे ना ते अगदी व्यवस्थित पूर्ववत होणार आहे. पण त्याआधी भरपूर अशी कामं जी आहेत, अगदी कामाचा लोंढा म्हटला ना तरीही चालेल, तर तो अंगावर आलेला आहे आणि ही सगळी कामं आज ना एक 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 करून करायची आहेत. आता कामं काय आहेत ताईंनो, तर बघा, आंबे पिकत घालायचे आहे, खालच्या सगळ्या जे रूम आहेत त्या क्लीन करायच्या आहेत, डबे वगैरे घासायचे आहेत, किराणा भरायचा आहे, किराणा भरण्याआधी डबे वगैरे घासून घ्यायचे आहेत, किचन स्वच्छ करायचं आहे, बेडरूम स्वच्छ करायचे आहे, कपाटं व्यवस्थित लावायचे आहेत, म्हणजे कपाटामध्ये ज्या काही ड्रेस, साड्या, कपडे आहेत, मुलांचे युनिफॉर्म वगैरे शोधून ठेवायचे आहेत. अशी भरपूर लिस्ट आहे ताईंनो, तुम्हाला सांगितलं तर कमीच पडेल. तर घरामध्ये पसारा होता, तुमच्याबरोबर शेअर केलं. दुपारची वेळ असल्यामुळे मुलं निवांत खेळत होती. आणि ना इकडे बघा, दुपारची वेळ आहे तर स्वयंपाक वगैरे झाला. काहीही मी सकाळी सकाळी शूटच केलं नाही ताईंनो, काम आधी पटापट आवरली आणि मग म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इकडे बघा, मी घेवड्याची आमटी बनवलेली आहे आणि सासूबाईंनी तांदूळजाची भाजी केलेली आहे. मी तुम्हाला म्हणजे याची रेसिपीसुद्धा शेअर केली होती. हिरवी पालेभाजी आहे तांदूळजाची आणि एकदम मस्त लागते, मिरची आणि लसूण घालून थोडंसं मीठ घालायचं. आता त्यानंतर भाकरी टाकलेली आहे आणि भात शिजवलेला आहे, तर तो घेतलेला आहे ताटामध्ये. सगळ्यांची जेवणं झालेली आहेत ताईंनो, मी एकटीच राहिलेली आहे.
तर इकडं आता मी जेवायला घेत आहे. तर इकडे बघा आता काय काय घेतलेलं आहे तुम्हाला अगदी जवळून दाखवते. भाकरी केलेली आहे आणि घेवड्याची आमटी, घेवड्याच्या डाळीची, आंबा घेतलेला आहे पिकलेला पिळून खाण्यासाठी आणि भात आणि पालेभाजी. तर मस्त असं जेवण झालं, पोटभर ढेकर दिली आणि इकडं शेतात आलेले आहे. आता शेतात कशासाठी आलेले आहे ताईंनो, तर शेतात बोर मारलेले आहे, तुमच्याबरोबर तर शेअर केलेले आहेत ब्लॉग मी. तर त्या बोरला ना पाणी भरपूर आहे, पण त्या पाण्याचा ना उपसा करावा लागतो. जोवर आपण ते बोरमधलं जे पाणी आहे ते उपसत नाही, खडकातलं पाणी लागतं त्यांना, ते खडकातनं जे पाणी पाझरतं ते मोकळं होत नाही ना, तर तोवर चांगलं असं पाणी खळखळून आपल्या बोरला लागत नाही. त्यामुळे ना बोरला उपसा करावा लागतो. म्हणजे ना सतत न एक 5 तासानं 6 तासानं पाणी साठलं की ते उपसून काढावं लागतं आणि मग नंतर आपले बोर खडकातलं जे पाणी आहे ते मोकळं होतं. मग चिखल गाळ जो काही बसलेला असतो ना तो सगळं वाहून जाईपर्यंत एक आठवडाभर तरी ना असा बोरचा उपसा करावा लागतो, म्हणजे पाण्याचा उपसा करावा लागतो.
पाणी किती स्वच्छ आहे.
आणि जसं जसं हे पाणी ना जसं जसं वाहत जाईल ना तसं तसं दुसरं पाणी पाझरत जाणार आणि बोर पूर्ण मोकळे होणार आहेत, होल मोकळे होणार आहेत. म्हणजे खडक जो लागलेला आहे ना त्या खडकातनं पाणी पाझरतं, ते सगळे मोकळे होणार आहेत. तर असो ताईंनो, अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, ते म्हणजे बघा इकडं या साईडला ना पावसाचं पाणी वाहत गेलेलं आहे आणि आपल्या शेताचा जो बांध आहे ना तो वाहून गेलेला आहे. तर त्यामुळं ना हे काम चालू आहे. आता हे काम ना कशासाठी चाललं आहे, जे काही पावसाचं पाणी आहे, जो काही पावसाचा लोंढा वाहत आपल्या शेतामध्ये येतो आणि मग शेतातून ना पलीकडे बंधारा आहे, त्या बंधाऱ्याकडे वाहत जातो. तर वाहत जाताना ना आपला बांधसुद्धा शेताचा वाहून गेलेला आहे. त्यासाठी इथं JCBचं हे काम चालू आहे. म्हणजे पावसाला ना पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी इथं रस्ता करायचं चालू आहे. आता इकडं बघा, मी तुम्हाला दाखवते नक्की आपल्या हा शेताचा बांध बघा कुठनं वाहून गेलेला आहे. तर या एका कोपऱ्यात बघा लेवल केली होती, शेताची लेवल केली होती, म्हणजे मुरूम डबर हे सगळं घालून ना लेवल केली होती शेताची. तर ती लेवल केल्यानंतर खर्च भरपूर आला होता. तर मग हे इथं असं पावसाचं पाणी बघा जमलं होतं आणि ते वाहून गेलेलं आहे बांध, त्यामुळं खर्च भरपूर केला, नुकसान झालेलं आहे. तर या साईडनं सुद्धा मी तुम्हाला दाखवते की नक्की काय झालेलं आहे. बघा हे आहे आपलं शेत, त्या झाडापासून इथपर्यंत, आणि असं थोडंसं तुम्हाला सर्कल पडल्यासारखा दिसत असेल तर इथून असं भगदाड पडलेलं आहे, म्हणजे सगळा माती मुरूम जे काय होतं घातलेलं सगळं वाहून गेलेलं आहे. तर असं नुकसान झालेलं आहे आपलं. तर असो आता मग ते पावसाचं पाणी जे काही आता वाहत येणार आहे तर ते या साईडला येऊ नये, शेताच्या साईडला, म्हणून पलीकडे रस्ता करण्याचं काम चालू आहे, म्हणजे पाण्याला वाट करण्याचं काम चालू आहे. पलीकडं वडा आहे, अलीकडं ना बंधारा आहे. तर तुम्हाला ते लवकर समजणार नाही, इथं थोडंसं शूट केलेलं प्रत्यक्षात जर बघितलं ना तर समजेल. तर इकडं बघा, आता असा रस्ता केलेला आहे आणि पावसाचं पाणी या दिशेने वाहत गेलं की मग आपल्या शेतामध्ये जास्त काही पाणी येणार नाही आणि शेतात म्हणजे जास्त काही नुकसान होणार नाही, आपलं शेत वाहून जाणार नाही, बांध वगैरे जे आहेत ते ना ते वाहून जाणार नाहीत. परत एकदा तुम्हाला दाखवते बघा, जवळून जरा दाखवते की कुठून आपला बांध वाहून गेलेला आहे. तर इकडे बघा, पाठी पलीकडं ना बंधारा आहे आणि या बंधाऱ्यामध्ये ना हा शेताचा जो बांध आहे ना तो वाहून गेलेला आहे. तर असं नुकसान झालेलं आहे आपलं. तर असो, आता बघा काळंकुट्ट असं ढग झालेलं आहे, आभाळ म्हणजे ढग जमा झालेला आहे आणि कुठल्याही क्षणी पाऊस येऊ शकतो असं वातावरण झालेलं आहे आणि तोही जोरदार पाऊस येईल. तर आता निघालेलो आहोत घरी आणि आत्ताचं टायमिंग आहे 4:30 तरी वाजले असावेत. तर घरी जाताना ना पाटा वरवंटा विकायला बसतात बघा ज्या बायका, तर तिथं आम्ही थांबलो होतो. तर हा या रस्त्यावर आम्ही थांबलो आहे ना, तर हाच रस्ता वरती पाचगणी आणि महाबळेश्वरला जातो. या रस्त्यावरनं भरपूर असे पिकनिकला जाणारे येणारे माणसं गाड्या वाहत असतात, त्यामुळे इथं हे पाटा वरवंटा किंवा खलबत्ता, जातं, दगडी दिवे हे विकायला बसतात. आता मी हे घेतलेलं आहे ना, तर हा दगडी दिवा आहे ताईंनो. आणि जुन्या काळामध्ये बहुतांश मंदिरामध्ये ना हा दगडी दिवा असायचाच लावलेला, पूर्वी वापरायचे. तुळशीला सुद्धा हा दगडी दिवा लावतात आता माणसं, म्हणजे असा आवर्जून खरेदी केला आपण तर ते भारी वाटतं, नाहीतर कोणाकडे असतो कोणाकडे नसतो. आता हे खलबत्ते आहेत, जातं आहे, पाटा आहे. तर दिव्यावर तर अक्षरशः सुंदर असं नक्षीकाम केलं होतं आणि दिवा खूप छान होता. आता डोंगरात जे देवळं असतात ना, त्या देवळांमध्ये हे दिवे, दगडी दिवे लावले जातात, किंवा तुळशीजवळ लावला जातो, मारुतीच्या देवळामध्ये दगडी दिवा लावला जातो. तर मला पाटा खरेदी करायचा होता आणि इथं ज्या बसलेल्या आहेत ना ताई, त्या आमच्या घराजवळच राहतात. घराजवळ राहत असूनसुद्धा मला त्यांच्या घरी जाऊन पाटा खरेदी करता आला नाही. तर ते इथं आमच्या पलीकडेच आता शेत आहे आपलं, त्या शेताच्या अलीकडचा रस्ता जो आहे ना, हा पाचगणी महाबळेश्वरला जाणारा हा रस्ता आहे. तर तिथं ह्या विकायला बसलेल्या असतात. तर म्हटलं चला आपण आता हा पाटा खरेदी करूया आणि घेऊनच जाऊया घरी. तर यातला मीडियम साईजचा पाटा खरेदी केलेला आहे. तर मला तो ना 450 रुपयाला बसलेला आहे. आणि कसं होतं, लाईट गेल्यानंतर लाईटीची वाट बघत बसावी लागते, कधी लाईट येते कधी लाईट येते, आणि मगच वाटण वाटायचं. आणि मिक्सरवरच्या वाटणामध्ये आणि पाटा वरवंट्याच्या वाटणामध्ये ना भरपूर फरक आहे ताईंनो. आता घरी पोहोचलेले आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, 5 सव्वा पाच तरी वाजले असतील. तर संध्याकाळचं जे रुटीन आहे तेच माझं रुटीन आता आहे. पण सध्या काय झालेलं आहे की मला बेडरूम क्लीन करायची होती. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलंच की भरपूर कामं आहेत. फॅन तर मी ना स्वच्छ करून घेतला होता, खिडक्या वगैरे झाडून घेतल्या होत्या. आणि संध्याकाळचं कसं असतं, नेहमीचं रुटीन, लोटझाड आणि कट्टा स्वच्छ करणं, त्यानंतर दिवाबत्ती करणं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागणं, ही रोजची कामं रोजच असतात. पण ना मला ना बेडरूम क्लीन करायची होती, म्हणजे बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं आणि कपड्यांचा जो खण आहे तो सुद्धा आवरायचा होता. तर म्हटलं होता होईल तेवढं पटपट पटपट हे काम करून घेऊया, संध्याकाळची वेळ झालेली आहे. आणि जो काही चहा झाल्यानंतर 5:30 ते 6च्या दरम्यानचा जो वेळ असतो 6:30पर्यंत होता होईल तेवढी कामं मी पटपट उरकून घेते. मग रोजची असू देत किंवा एक्स्ट्राची असू देत, ती सगळी कामं ना मी 1 ते 1.5 तासामध्ये आटपून घेते, म्हणजे जेणेकरून मग जास्त लोड पण येत नाही आणि आपली संध्याकाळसुद्धा अगदी फ्रेश आणि सकारात्मक जाते. आता चारही बाजूने व्यवस्थित अशी बेडशीट खोचून घेतलेली आहे आणि कॉटनची असल्यामुळे ना 2 ते 3 दिवस हे अजिबात हलत नाही. तर असो ताईंनो, आता आपण पाटा खरेदी केलेला आहे, पण तो वापरायचा कसा, तर ब्लॉग कंटिन्यू करा, मी तुम्हाला सांगते की नक्की तो कसा आपण वापरात आणायचा आहे. तर आता इथे ना लाईट कलरचं बेडशीट अंथरलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे. थोडी जरी घरामध्ये स्वच्छता असली ना की मन नेहमी प्रसन्न राहतं आणि सकारात्मक राहतं, चिडचिड कमी होते आपली. तर इकडे बघा आता ना मी कवरसुद्धा लगेच चेंज करून घेते आणि खिडक्या ज्या आहेत ना ते संध्याकाळच्या वेळेला असं उघड्या ठेवायच्या, म्हणजे जेणेकरून वारं येईल. तर जाळीच्या खिडक्या आहेत त्यामुळं मच्छर येण्याची काही शक्यता नाही आहे. मच्छर नेहमी कधी येतात, 6:30 6च्या दरम्यान मच्छर येतात, मग तेव्हा मी दार बंद करते आणि घरामध्ये धूप लावून देते किंवा एखादी मच्छर अगरबत्ती जरी लावली ना तरीही चालते. तिकडची बेडरूम क्लीन झालेली आहे, इकडची सुद्धा बेडरूम क्लीन आहे आणि आता स्वच्छ झाडू मारून घेते. तर आता धूप लावायचं टायमिंग झालेलं आहे. माझं झाडून लोटून झालं की लगेचच दादांचं जे संध्याकाळचं काम आहे, म्हणजे त्यांचं रुटीन, त्यांनासुद्धा धूप लावायला आवडतो. मस्त असा वासाचा धूप घ्यायचा आणि जर तुम्हाला भीमसेन कापूर जर तुम्ही यामध्ये घातला ना तर चांगलंच आहे. वातावरणामधली जी नकारात्मकता आहे ती तर जातेच जाते, त्याचबरोबर संसर्गजन्य रोग खूप कमी होतात जर भीमसेन कापूर जर तुम्ही वापरात आणला तर, तुम्ही संध्याकाळचं जर लावत असाल तर. तर ताईंनो 7 वाजलेले आहेत आणि आता इथे माझी दिवाबत्ती चालू झालेली आहे. 7 वाजता बरोबर प्रत्येकाच्या घरी मालिका लागतात, तर सासूबाईसुद्धा मालिका बघत बसलेल्या आहेत आणि माझी दिवाबत्ती चालू आहे. दिवाबत्ती झाली की लगेचच स्वयंपाकाला लागणार आहे, असं माझं नेहमीचं रुटीन असतं. इकडे साईबाबांचा फोटो आहे, त्यांनासुद्धा ओवाळते. इकडे मारुतीरायाचा फोटो आहे, त्यांनासुद्धा ओवाळते, अगरबत्तीने नमस्कार करते. आणि पुढे बघा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, रिमझिम असा पाऊस पडतोय आणि जिन्यातल्या ज्या कुंड्या आहेत ना त्या सगळ्या मी आणून इथं पुढं गॅलरीमध्ये ठेवलेल्या आहेत की जी काही धूळ पानांवर बसलेली आहे ती पावसाच्या पाण्याने धुवून जाते आणि मग कुंड्या अशा छान फ्रेश दिसायला लागतात, ताज्या दिसायला लागतात, अगदी टवटवीत, जसं जणू काय बोलताच येत आपल्याबरोबर अशा त्या दिसतात. इकडे एका बाजूला अगरबत्ती लावलेली आहे, त्याचा सुगंध दाराच्या चौकटीतून बाहेर जात होता. तर आता बघा इकडे मी माझा गॅसचा जो किचन कट्टा आहे ना तो क्लीन झालेला आहे आणि इथं पाटा अशा पद्धतीचा बघा मी छोटासा जो की मला हँडल करता येईल असा मी पाटा खरेदी केलेला आहे. आणि त्यामध्ये ना म्हणजे तो कसा वापरत आणायचा, तर सर्वात आधी ना त्यावर वाळू आपल्याला रगडून घ्यायची आहे. वाळू रगडून घ्यायची आहे म्हणजे असं तुम्ही एकदा दोनदा ना वाळू त्यावर चांगली रगडून घ्या. एक 2 ते 3 मिनटं ही प्रोसेस केली तरीही चालेल. शक्यतो पहिले करत असेल तर 5 मिनटं करावी, म्हणजे जेणेकरून त्याला जे टाके टाकलेले असतात म्हणजे ठोके टाकलेले असतात ना ते अगदी व्यवस्थित राहतील, बसतील. आणि मग त्या दुसऱ्या वेळेला त्यावर ना कोंडा रगडायचा आहे. कोंडा रगडून झाल्यानंतर मग तांदूळ रगडून घ्यायचे आहेत. असं 3दा ही प्रोसेस करायची आहे आणि मग तो स्वच्छ धुवून पाटा आपल्याला वापरायचा आहे. आता बघा ताईंनो, मस्तपैकी लाईट लागल्या होत्या बाहेर, छोट्या छोट्या सगळ्यांच्या घरातल्या लाईट्स लागल्या ना की मस्त वाटतं बाहेर बघायला, प्रसन्न वाटतं. तर आता बघा स्वयंपाक पाणी झाल्यानंतर लगेचच मी हे कपाट आवरायला घेतलेलं आहे. आता कपाट म्हणजे कपड्यांचा ढीगच ढीग झालेला आहे ताईंनो. साड्या भरपूर अशा साड्या, नवीन कपडे आणि जुने कपडे एकत्र झालेले आहेत. तर ते सगळे कपडे ना सगळे डिवाईड करणार आहे. रोज वापरायच्या साड्या, काटापदराच्या साड्या, डिझायनर साड्या असे भरपूर जे आहेत ना ते आता सेक्शन करणार आणि ते सेक्शन वाईज मी सगळे डिवाईड करून ठेवणार आहे. तर आता इकडं बघा मला त्रास देणं, नाचणं, गाणं इकडं देवांशचं चाललेलं आहे. दोघंसुद्धा एखादं काही काम काढलं की लगेचच मस्ती घालायला येतातच येतात आणि मग माझं डोकं फिरतं, म्हणजे रागवते, ओरडते मी त्यांच्यावर. आता अचानक बघा मला इकडे काय सापडलेलं आहे साड्यांमध्ये, तर हे माझं सर्टिफिकेट आहे. म्हणजे ना 100 मीटरवर मी धावलेले होते ना, तर माझा पहिला क्रमांक आला होता, त्याचंच हे सर्टिफिकेट आहे. तर आहे रनिंगमध्ये माझा पहिला नंबर यायचाच पहिल्यापासून स्कूलमध्ये, रनिंगमध्ये मी चांगली होते. अचानक आता साड्यांच्या घड्या घालताना मला हे सर्टिफिकेट सापडलेलं आहे. आणि इकडे बघा लगेचच मी दाखवल्यानंतर यानंसुद्धा दाखवलेलं आहे. तर यालासुद्धा तर त्याने सायन्स डे होता तेव्हा प्रोजेक्ट बनवला होता, तर त्यालासुद्धा पहिलाच क्रमांक मिळाला होता. तर असो ताईंनो, रात्र झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे, जेवणं झालेले आहे आणि मग त्यानंतर मी हे कपाट आवरायला काढलं होतं. तर सगळ्या ज्या साड्या आहेत डेली वेअर ज्या आहेत माझ्या, त्या सगळ्या रचून व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. आणि खाली फक्त जे ड्रेसचा सेक्शन जो आहे तो तुम्ही अजूनही नीट व्यवस्थित हे केलेलं नाही आहे, आवरलेला नाही आहे. तर आता तो बघू, कधी वेळ मिळाला तर मी आवरेन. पण काठपदराच्या ज्या साड्या आहेत ते सगळं अगदी व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि साड्यांचंसुद्धा म्हणजे मला कलेक्शन तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. भरपूर साड्या आहेत डेली वेअरच्यासुद्धा आणि काठपदराच्यासुद्धा. इकडं ना ज्वेलरीचा खण आहे तो सुद्धा अस्ताव्यस्त पडलेला आहे. अगदी पारंपरिक ज्वेलरीसुद्धा माझ्याकडे आहे, अगदी लेटेस्टमध्ये पण आहेत. सगळं शेअर करायचं आहे, पण हळूहळू आता माझे हे सगळे कामं आवरल्यानंतर मी हा एक एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी राहा. तर बाय बाय.